Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ. गट विकास अधिकारी मरोडकर यांना पुरस्काराने सन्मानित. तुळजापूर तालुक्यात घरकुल योजना प्रभावीपणे राबवल्याच्या बद्दल पंचायत समिती तुळजापूरचे गट विकास अधिकारी प्रशांत सिंग मरोडकर यांच्या मुंबई येथे महा आवास अभियान दोन हजार बावीस अंतर्गत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मुख्यम उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि यांच्या हस्ते, तर मंत्री नामदार गिरीश महाजन, नामदार विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. प्रवीण राठोड, विश्व ट्वेंटी फोर न्यूज, जिल्हा संपादक, उस्मानाबाद. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आमच्या चॅनलला पुढे वाढवा. विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.